काय करते <laughs> तसा हा उन्हाळा सुरू झाला आणि तसा बाजारामध्ये हा आंबा आलाय ना त्यापासून एकच कॉन्ट्रॅक्ट आहे आमरस तीन महिने झालं आमरस मीच बनवते जणू काही मी त्या आंबेवाले असलं आणि त्या आमरस आणि ते ज्यूस विकणारे असल्यागत मग मी एक दिवस नाही बनवलं आंबरस नुसतं आमरस आणि गुरुवार आमच्याकडे असत ना आणि मुळात सत्तारकरच ही दुःख समजू शकते जेवढे सात करत ते म्हणजे की गुरुवार म्हणजे आमचा उपवास असतो ना मग आमरस आमच्याकडे काय खात सांडविकाची भाजी चपाती आमरस आणि भात हे फिक्स आहे माहिती का किती काय दुनिया इकडे तिकडे होऊ दे पण आमरस आणि सांडगा असलाच पाहिजे अची गती आमची हवा सांडगा केलाय ना आता सुट्टीच नाही आता म्हणत असाल मागे एवढ्या कातरच्यापेक्षा का गोळा केला पण त्याच्या मागचं रिझन म्हणजे ह्या मी फेकून देत त्यांची डोप तयार करणारे आपल्याच mm. म्हणजे जे आपलं राणे त्याच्यामध्ये लावायच्या त्याच्यासाठी हे उपक्रम मी चालू केलाय त्याचबरोबर पाऊस काय म्हणतोय तुमच्याकडे नक्की आहे का पावसाळा आहे हे कळत नाही उन्हाळा झाला नुसता सगळ्या माणसाचा आयुष्याचा पा हे झालंय आणि त्यात आमच्या गावाचा संपर्क तुटलाय आता कसं करायचं पाणी ना तेच पुलानं पाणी वाहत आहे आणि नशी मी तिथं नाही नाही तर तुमचा आणि माझा सुद्धा संपर्क तुटला या आंबरस आणि चांडका खायला सात तारखा सात तारखे दुखणं काय आहे काय असतं ते